आजचा हा विजय जो आहे निलेशजी राणे साहेबांचा, निलेश साहेबांनी गेली चार वर्ष या मतदारसंघामध्ये काम केलं होतं आणि मला खरोखर आनंद होतो की निलेश साहेबांच्या विजयामध्ये मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख आहे, संजय आंग्रे उपनेते आहेत आणि धनुष्यबाण बाळासाहेबांची निशाणी होती, त्या निशाणीवरती राणे साहेबांनी सुरुवात केली, त्याच निशाणीवरती विजयाची परंपरा निलेश राणे साहेबांनी राखली आहे. मी या प्रसंगी एवढंच सांगतो की राणे साहेबांना साहेबांनी आम्हाला घडवलं, मोठं केलं, राजकीय सगळं बाळकडू राणे साहेबांनी दिला. त्यामुळे हा जो विजय आहे तो माझ्या अगदी मला अतिशय आनंद झाला आहे. हा विजय आहे तो मी राणे साहेबांना माझ्यातर्फे गुरुदक्षिणा म्हणून आम्ही अर्पण करतो. महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे, कार्यकर्त्यांचे आभार व्यक्त करतो. सर्वांनी एक संघ एकजुटीने आम्ही सर्वांनी काम केलं म्हणून आजचा हा विजय आहे. आमच्यावरती, माझ्यावरती सुद्धा सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माझ्यावरती जिल्हा प्रमुखाची जबाबदारी दिली. माझ्यासोबत शिवसेनेचे उपनेते संजय आंग्रे माझ्या खांद्याला खांदा लावून या मतदारसंघाने सतत एकोणतीस तारीख नंतर सतत इलेक्शन पर्यंत त्यांनी माझ्याबरोबर अगदी चांगल्या प्रकारे काम केलं. माझ्या सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी एक संघ काम केलं म्हणून हा मोठा विजय आहे. आणि या मतदारसंघामध्ये शिवसेनेचे उबाठाचे जे लोक होते ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा इश्यू केला, वेगवेगळे अनेक या मतदारसंघामध्ये त्यांनी इश्यू करण्याचे निर्माण केले आणि क्लेश निर्माण करण्याचा प्रयत्न केला, तरी पण त्यांना ती त्यांना त्या हे करून सुद्धा त्यांना हा उद्दिष्ट साध्य करता आलं नाही. इथली जनता सन्माननीय राणे साहेब महायुतीच्या पाठी, निलेश साहेबांच्या पाठी खंबीर उभी राहिली म्हणून हा मोठा विजय आहे.
त्याबद्दल खरोखरच हा विजय आम्हाला अपेक्षित आहे. खरोखरच हा विजय निलेश राणे साहेबांनी मेहनत केलेली होती. दोन अडीच वर्ष ते सतत आपल्या मतदारसंघात तळ ठोकून होते आणि जी विकास कामं केलेली त्याचा विकासा विकासाचा हा विजय आहे. तसंच जिल्हा प्रमुख झाल्यानंतर जे दत्ता सामंत साहेबांनी एकोणतीस दिवस जे अहोरात्र म्हणजे कधी झोप म्हटली नाही, कधी जेवण म्हटलं नाही, खरोखरच दत्ता सामंतांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे की जर स्वतः आपण निलेश राणे साहेब उमे उमेदवार होते, पण दत्ता सामंत आपण स्वतः उमेदवार असल्यासारखे आपण आम्ही दोघेही एकत्र फिरत होतो, कुठे कमी कुठे कुठेच कमी पडायला दिलं नाही आणि सर्व कार्यकर्ते असतील, महायुतीचे पदाधिकारी असतील, त्यांनी खरोखर खांद्याला लावून काम केलं, त्याच्यामुळे हा मोठा विजय आहे. लाडकी बहीण हा त्याचा विजय झालेलाच आहे, त्याच्याबरोबरच बाकीच्या योजना आहेत त्याचा पण विजय आहे. म्हणजे लाडक्या बहिणींनी खरोखरच आपल्याला टक्का मतदानाचा वाढला आहे, त्याचा पण एक भाग तो आहे विजयाचा.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.